ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. कोप्रोली येथील कमांडर सोसायटीमध्ये चोरट्यांनी चार ठिकाणी घरफोडी केल्याचे समोर आले आहे. यातील दोन घरांमधून लाखो रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेण्यात आले. या प्रकरणी अज्ञात चोरांविरोधात पनवेल तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पनवेल तालुक्यातील ग्रामीण भागांमध्ये लोकवस्ती मोठ्या प्रमाणात वाढू लागली आहे. अनेक ठिकाणी सोसायट्या झालेल्या आहेत, त्यामुळे नागरिकीकरण झपाट्याने वाढले आहे. चोरटे बंद घरांना आपले सावज करत आहेत. पनवेल तालुक्यातील कोप्रोली येथील कमांडर सोसायटीमधील रूम नंबर आठ एकशे तीन, रूम नंबर सी सहा दोनशे दोन आणि रूम नंबर सी पाच दोनशे चार या रूमचा बंद दरवाजा तोडून चोरट्यांनी घरफोडी केली. रसीना शानिद अलिकोया ह्या त्यांचे घर लॉक करून त्यांच्या माहेरी तळोजा येथे गेल्या होत्या. यावेळी तीस जून ते एक जुलैच्या दरम्यान चोरट्याने त्यांच्या राहत्या घराचा बंद दरवाजाचा लाच तोडला आणि दरवाजातून घरात प्रवेश केला. त्यानंतर घराच्या बेडरूममध्ये लाकडी कपाट तोडून त्यातील सोन्याची चेन, सोन्याच्या कानातील रिंग, सोन्याची अंगठी, सोन्याचे मंगळसूत्र इत्यादी लाखो रुपयांचा ऐवज चोरून नेला. या घरफोडीची माहिती पनवेल तालुका पोलिसांना देण्यात आली. त्यानंतर पनवेल तालुका पोलीस इन्व्हेस्टिगेशन व्हॅन आणि डॉग स्क्वॉड यांनी या ठिकाणी जाऊन पंचनामा केला. चोरांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहे.